जेव्हा माता पार्वतीने शंकराला विचारले तीन प्रश्न, आयुष्याचा अर्थ उलगडणारी कथा. नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका अत्यंत अद्भुत, गूढ आणि भावनिक अध्यायाकडे वळतो, जो केवळ पुराणामधून सांगितला जातो, पण त्यातील प्रत्येक ओळ आपल्याला अंतर्मुख करून जाते. आज आपण जाणून घेणार आहोत, जेव्हा माता पार्वतीने भगवान शिवांना तीन प्रश्न विचारले. हे फक्त तीन प्रश्न नव्हते, हे होते त्रिकाल ज्ञानाचं दार उघडणारे प्रश्न, जे आत्मज्ञान, प्रेम आणि मोक्षाचा मार्ग दाखवतात. चला तर मंडळी, आजच्या या अद्वितीय प्रवासाला सुरुवात करूया. ही कथा कधी आणि कुठे घडली? कैलास पर्वतावर. शांती आणि समाधीमध्ये मग्न भगवान शंकर ध्यानात होते. त्याच वेळी माता पार्वती, जिचं मन शंकांनी भरून गेलं होतं, आपल्या प्रभूंना प्रश्न विचारण्याचं धाडस करते. शंकर, जे स्वतः ब्रह्मा, परमेश्वर, योगीश्वर आहेत, त्यांना प्रश्न विचारणं ही कुठे साधी गोष्ट होती. पण पार्वती ही केवळ पत्नी नव्हती, ती होती शक्ती जिच्याशिवाय शिव अपूर्ण आहेत. आणि म्हणूनच भगवान शंकराने त्यांना त्या प्रश्नाचे उत्तर दिले एका अत्यंत गूढ भाषेत. माता पार्वतीचा पहिला प्रश्न, हे महादेव, हे जग सतत निर्माण होतं आणि नाश पावतं, पण यामागचं अंतिम सत्य काय आहे? कोण टिकतं अखेर? हा प्रश्न अत्यंत गहन होता. पार्वतीला जाणून घ्यायचं होतं की हे सगळं जीवन, हा संसार, हे मृत्यू याच्या मागे शेवटी काय उरतं? भगवान शंकराचं उत्तर, हे देवी, हे विश्व नाशवान आहे. शरीर नाश पावणारच. संसार, मोह, बंधन हे सारे क्षणिक आहेत. पण एक गोष्ट आहे जी कधीही नाश पावत नाही, ती म्हणजे आत्मा. आत्मा ना जन्मतो ना मरतो, तो फक्त अनुभव घेतो, बदलतो, पण तो नष्ट होत नाही. त्यामुळे जो या आत्म्याला ओळखतो तोच खरा अर्थाने मुक्त होतो. भगवान शिवांनी सांगितलं की जेव्हा माणूस स्वतःला मी हे शरीर आहे असं मानतो, तेव्हा त्याचं दुःख सुरू होतं. पण जेव्हा तो ओळखतो की मी आत्मा आहे, तेव्हा तो पार होत जातो जीवनाच्या सगळ्या संकटामधून. दुसरा प्रश्न, हे नाथ, माणसाला आयुष्यात सर्व काही मिळालं तरीही त्याला समाधान का मिळत नाही? हा प्रश्न आजही किती वेळा आपल्या मनात येतो ना?
पैसा, यश, नाती, प्रेम, ज्ञान सर्व मिळालं, पण समाधान का नाही? उत्तर, हे देवी, कारण तो माणूस जे शोधत शोधतो ते बाहेर आहे, पण जे त्याला हवं असतं ते आत आहे. समाधान हे काही बाह्य गोष्टीवर अवलंबून नसतं, ते अंतःकरणातून येतं. तेव्हा जेव्हा स्वतःच्या कर्माचं भान ठेवतो, इतरांसाठी जगतो आणि अहंकाराचा त्याग करतो, तेव्हा त्याला समाधान लाभतं. कारण समाधान ही अवस्था आहे, गोष्ट नाही. भगवान शिवाच्या या उत्तरातून समजतं की बाहेरच्या गोष्टी मिळवण्यात समाधानपणा नसतो, तो असतो आपण कोण आहोत आणि का जगतोय याच्या उत्तरात. तिसरा आणि अंतिम प्रश्न, शिवा, प्रेम काय असतं आणि कोणतं प्रेम खऱ्या अर्थाने शाश्वत असतं? हा प्रश्न तर अख्ख्या विश्वाचा मूळ गाभा आहे. प्रत्येक जीव प्रेमासाठीच तर धडपडतो. भगवान शंकराचं उत्तर, हे पार्वती, प्रेम म्हणजे निव्वळ भावना नाही, ते एक समर्पण आहे. जेव्हा कोणताही अपेक्षा धागा नसतो, जेव्हा दुसऱ्याचं दुःख आपलं वाटतं, तेव्हा प्रेम उगम पावतो. जे प्रेम केवळ देण्यासाठी असतं, जे स्वीकारण्यासाठी नव्हे, तेच प्रेम शाश्वत असतं. शिवपार्वतीचं प्रेम हेच तर एक आदर्श आहे. पार्वतीने तप करून जन्म घालून शिवाला मिळवलं, पण त्या प्रेमात माझा असा आग्रह नव्हता, समर्पण होतं संपूर्ण. या तीन प्रश्नाचे गूढ जीवनात कसं उतरवायचं? या कथा पुराणात आहेत, पण याचा उपयोग फक्त वाचायला नसतो, तर आत्ममंथनासाठी असतो. पहिला प्रश्न शिकवतो, मी शरीर नाही, आत्मा आहे. दुसरा प्रश्न सांगतो, बाहेर नाही, समाधान माझ्या आत आहे. तिसरा प्रश्न समजावतो, प्रेम म्हणजे समर्पण आणि सार्थ त्याग. या तीन प्रश्नाचं चिंतन केल्यावर माणूस केवळ आयुष्य जगत नाही, तो आयुष्य अनुभवतो.
एक रहस्य हे उत्तर आजच्या काळात कसे लागू पडतात? आज प्रत्येक जण धावतोय काही मिळवण्यासाठी, पण हे तीन प्रश्न जर मनात ठेवले तर अनेक व्यर्थ चिंता, दुःख, अपयश आपोआप कमी होतील. शरीर टिकणार नाही, म्हणून अहंकार सोडा. समाधान हवंय तर आत पहा. प्रेम हवंय तर अपेक्षा नको, समर्पण ठेवा. शेवटचं एक मौल्यवान वाक्य जे भगवान शिवांनी पार्वतीला सांगितलं होतं. देवी, जो या प्रश्नाची उत्तर शोधतो तो मला शोधतो. यावरूनच आपल्याला समजतं की ही कथा एक आध्यात्मिक यंत्रणा आहे जी भगवान शिवाच्या मार्गाने आपल्याला मोक्षाकडे नेते. शेवटी एक सांगणं मंडळी, हे फक्त पुराणातलं एक प्रसंग नाही, ही आपली दिशा आहे. ही आपल्याला स्वतःची ओळख करून देणारी कथा आहे. म्हणूनच हे विचार मनात साठवा, त्याचं चिंतन करा आणि नक्कीच आपलं आयुष्य पूर्वीपेक्षा अधिक सुस्पष्ट आणि शांत होईल. जर तुम्हाला हा आध्यात्मिक आणि भावनिक प्रवास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या कुटुंबियासोबत. कमेंटमध्ये नक्की सांगा या तीन प्रश्नामध्ये तुम्हाला कोणता सर्वात गहिरा वाटला. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्याही आध्यात्मिक रहस्यमय कथा तुमच्यासाठी असतील. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.